शरद पवार गटाचे डॉक्टर BS Patil यांनी मंत्री अनिल पाटील यांच्यावर टीका केल्याने राष्ट्रवादी अजित पवार काँग्रेसचे तालुकाध्यक्ष भागवत पाटील यांनी पत्रक काढून त्यांचा समाचार घेतला आहे. मंत्री अनिल दादांमुळे कोणती कामे मतदारसंघात मंजूर झालीत आणि कोणती पूर्ण झालीत हे जाहीर करण्याची गरज नसून उतरत्या वयामुळे डॉक्टर पाटील यांना ते कळणार नाहीत. मार्चच्या बजेटमध्ये पाडळसरे धरणाला मोठा निधी मिळाला असूनही या बजेटमध्ये धरणाचे नाव का नाही असा सवाल डॉक्टर पाटील उपस्थित करतात. यावरून 15 वर्ष आमदारकी भोगलेल्या डॉक्टर पाटलांनी काय अभ्यास केला हे उघड झाले आहे. धरणाच्या सुप्रमाला हे किरकोळ समजतात, जणू काय ती बाजारात विकत मिळते असे वक्तव्य करतात. कितीही शोकांतिका. डॉक्टर BS Patil यांना कार्यक्रमात बोलावले जात नाही, बोलावले तर बोलू दिले जात नाही, कारण ज्यांनी बोलावले त्यांच्याच विरोधात बोलण्याची डॉक्टर पाटील यांना सवय आहे. स्वर्गीय उदयबापू वाघ आणि अनिलदादा पाटील यांनी कार्यकर्ते म्हणून डॉक्टर पाटील यांना जोरदार पाठबळ दिले होते. ते कार्यकर्ते आज मोठे झाल्याने त्यांच्या डोळ्यात ते खुपू लागले आहेत, त्यामुळे सतत विरोधात ते बोलत असतात. तसेच मंगळवारी झालेल्या पत्रकार परिषदेला अनिलदादांविषयी अजून काही जण बरळले. त्यांच्या बाबतीत बोलण्याची आवश्यकता नसून गेल्या लोकसभा निवडणुकीत प्रचंड मोठा आकांड तांडव करूनही त्यांच्या उमेदवारांची काय परिस्थिती झाली यावरून त्यांची किंमत किती आणि अनिलदादांची किंमत किती हे सिद्ध झाले असून हा निवडणुकीचा काळ असताना यांची शहर व ग्रामीणची बैठक एका छोट्याशा सभागृहात होते, तेथेही खुर्च्या अपूर्ण खाली राहतात. यावरून आपले व आपल्या पक्षाचे वजन स्वतःच ओळखावे असा सल्ला देखील भागवत पाटील यांनी दिला आहे. आषाढी एकादशी निमित्ताने सद्गुरू संत सखाराम महाराज वाडी संस्थानात दर्शनासाठी भाविकांनी सकाळपासून गर्दी केली. अमळनेर व पारोळा तालुक्यातून 24 दिंड्या वाडी संस्थानात दाखल झाल्या. त्यांचे शाल श्रीफळ देऊन संस्थांच्या वतीने स्वागत करण्यात आले. तसेच आलेल्या भाविकांसाठी साबुदाणा, भगर, राजगिरा लाडू व केळी या महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. एकादशी निमित्ताने वारकरी पाठशाळाच्या 45 विद्यार्थ्यांनी सकाळी 5 वाजल्यापासून वाडी परिसराला दिंडी प्रदक्षिणा घातली. संस्थानात सायंकाळी 6 ते 7 वाजण्याच्या दरम्यान ज्ञानेश्वरी पोथीचे वाचन तर 7 ते 8च्या दरम्यान हरिपाठ, त्यानंतर हभप दादा महाराज देवळीकर यांचे रात्री 9 ते 11च्या दरम्यान वारीच्या कीर्तनाचे आयोजन करण्यात आले आहे. त्यामुळे दिवसभर संत सखाराम वाडी संस्थानात भक्तिमय वातावरणाने भाविक अगदी तल्लीन झाले होते. आषाढी एकादशी निमित्त शहरातील प्रसिद्ध रांगोळीकार नितीन भदाने यांनी मंदिरात रांगोळीच्या सहाय्याने विठुरायाचे तर त्यांची मुलगी खुशी हिने वाडी संस्थानचे गादीपती परमपूज्य संत प्रसाद महाराज यांचे मनमोहक चित्र साकारले. चित्र पाहण्यासाठी भक्तांनी एकच गर्दी केली. भक्तांनी बाप लेकीच्या कलेचे कौतुक केले.
शहरातील सुप्रसिद्ध मंगळग्रह सेवा संस्थेतर्फे आषाढी एकादशी निमित्त श्री मंगळग्रह मंदिर ते संत सखाराम महाराज वाडी संस्थानापर्यंत मंगल दिंडी तसेच विठ्ठल रखुमाईंची मूर्तीसह पादुकांची पालखी मिरवणूक काढण्यात आली. पालखीतील विठ्ठल रखुमाईची मूर्ती विविध फुलांनी आकर्षक पद्धतीने सजविण्यात आली होती. दिंडी मंदिरापासून चोपडा नाका, फरशी पूल, दगडी दरवाजा, सराफ बाजार मार्गाने वाडी संस्थानात पोहोचली. या प्रसंगी दिंडी मार्गावर ठिकठिकाणी सुवासिनींनी पालखीतील मूर्तींचे औक्षण करून दर्शन घेतले, तर काहींनी पालखी दिंडीवर पुष्पवृष्टीही केली. दिंडीत सहभागी भाविक व सेवेकऱ्यांना केळी व फराळाचे वाटप करण्यात आले. मंगळग्रह सेवा संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर दिगंबर महाले यांच्या मार्गदर्शनाखाली निघालेल्या दिंडी संस्थांचे पदाधिकारी आणि भाविक सहभागी झाले. दरम्यान आषाढी एकादशीचे औचित्य साधून श्री मंगळग्रह देवतेला विलोभनीय व मनमोहक विठ्ठल रूपात सजवण्यात आले होते. यात देशी विदेशी फुलांचा मोठ्या प्रमाणावर वापर करण्यात आला होता. भक्तिमय आणि प्रसन्नदायी वातावरणामुळे दिवसभर मंदिर परिसर विठ्ठल भक्तांनी अगदी फुलला होता. बुधवारी साने गुरुजी विद्यालयात अमळनेर तालुका मुख्याध्यापक संघाची नूतन कार्यकारिणी अध्यक्ष तुषार एन बोरसे यांनी घोषित केली. उपाध्यक्षपदी सुनील पाटील तर सचिवपदी RB Patil, मार्गदर्शकपदी अनिल चौधरी तर कार्यकारिणी सदस्य म्हणून आसाराम सैंदाने, सीमा सूर्यवंशी, बापू बन्सीलाल चव्हाण, लक्ष्मीकांत सैंदाने यांची निवड करण्यात आली. बैठकीला JD Ahire, DD Jadhav व इतर मुख्याध्यापक उपस्थित होते. अमळनेर प्रांत कार्यालयाबाहेर सुरू असलेल्या आदिवासी टोकरे कोळी समाजाच्या आंदोलनास व भव्य बिऱ्हाड मोर्चास अमळनेर सकल मराठा परिवारातर्फे जाहीर पाठिंबा देण्यात आला आहे. मराठा समन्वयक प्रवीण देशमुख यांनी पाठिंब्याचे पत्र आंदोलकांना दिले आहे. दरम्यान याच आंदोलनास प्रकाशभाई युवा मंचतर्फे देखील जाहीर पाठिंबा देण्यात आला. Ceiling shot association of India व महाराष्ट्र यांच्या संयुक्त विद्यमाने शिर्डी येथे आयोजित स्पर्धेत मारवड येथील विद्यार्थ्यांनी यश मिळवले आहे. या संघटनेचे सचिव माननीय लवकुमार जाधव यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आली होती. त्यात महाराष्ट्राच्या संघाकडून 25 वर्षे वयोगटाअंतर्गत तुषार दिलीप चव्हाण या खेळाडूने अंतिम फेरीत ब्रॉन्झ मेडल तर 19 वर्षातील वयोगटाअंतर्गत कुंदन बापू शिरसाट या खेळाडूने सिल्वर मेडल प्राप्त केले. हे दोन्ही खेळाडू जळगाव जिल्हा सिलिंग शॉट असोसिएशनचे खेळाडू असून अमळनेर तालुक्यातील मारवड या गावचे रहिवासी आहेत. त्यांचे सर्वत्र कौतुक व अभिनंदन होत आहे. अमळनेर शहर उबाठा शिवसेनेचे उपशहर प्रमुख अनंत निकम यांनी आपल्या पदाचा व सभासद पदाचा राजीनामा दिला आहे. जळगाव लोकसभा निवडणुकीत शिवसेना उमेदवाराचा पराभव झाल्याचे शल्य मनाला बोचत असल्याने आपण त्या अपयशाची संपूर्ण जबाबदारी स्वीकारत राजीनामा देत असल्याचे निकम यांनी म्हटले आहे. त्यांनी आपला राजीनामा शहर प्रमुख चंद्रशेखर भावसार यांच्याकडे दिला आहे. पुढील दिशा योग्य वेळ आल्यावर ठरवू असेही त्यांनी म्हटले आहे.
PBA English medium स्कूलचा 47वा वर्धापन दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. आषाढी एकादशी आणि वर्धापन दिनानिमित्त एकत्र आल्याने हरिनामाचा जयघोष करत चिमुकल्या विद्यार्थ्यांनी दिंडी काढली. शाळेचे चेअरमन प्रदीप अग्रवाल, मुख्याध्यापक JS Deore, MS बारी, महेश माळी यांसह शिक्षक सहभागी झाले. दूषित पाणी आणि हवा यामुळे अमळनेरचे आरोग्य बिघडले आहे. अनेक नागरिकांना ताप, सर्दी, खोकला, हगवण यासारखे आजार होऊ लागल्याने दवाखान्यात गर्दी वाढली आहे. गेले 7 ते 8 दिवस सतत पाऊस पडला. अमळनेर तालुक्यात आतापर्यंत सव्वा महिन्यात 372 मिलीमीटर इतका पाऊस म्हणजेच वार्षिक पावसाच्या 55% इतका पाऊस पडून गेला आहे. शहरात अनेक रिकाम्या प्लॉट, खुले भूखंडात पाण्याचे डबके साचल्याने डास, मच्छर, माशा, कीटक यांची पैदास वाढली आहे. तसेच तापी नदीलाही हतनूर धरणाचे पाणी सोडले असल्याने व काही ठिकाणी पाईपलाईन लिकेजमुळे गढूळ दूषित पाण्याचा पुरवठा केला जात आहे. यामुळे नागरिकांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होत आहे. अनेकांना उलट्या, वारंवार शौचास जाणे असे विकार बळावले आहेत. दरम्यान ग्रामीण रुग्णालयाचे डॉक्टर प्रकाश ताळे यांनी बोलताना सांगितले की ग्रामीण रुग्णालयात तर ताप, सर्दी, खोकला असे साधारणतः 200 रुग्ण येत आहेत. दूषित पाणी, हवामान किंवा व्हायरल विषाणूमुळे नागरिकांचे आरोग्य बिघडत आहे. मात्र 2 दिवसात बरे देखील होत आहेत. तर पावसाच्या वातावरणात नागरिकांनी खाण्यावर नियंत्रण ठेवले पाहिजे, असेही डॉक्टर उमेश सोनवणे यांनी सांगितले. तर मुख्याधिकारी तुषार नेरकर यांनी सांगितले की रस्त्यावर तसेच पालिकेच्या खुल्या भूखंडात कीटकनाशक, तणनाशक फवारणी व स्वच्छता सुरू आहे. मात्र नागरिकांच्या खाजगी प्लॉटमधील घाणीची, कचऱ्याची साफसफाई झाली पाहिजे.